राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत शहरात सुरू असलेल्या विविध कामांची महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पाहणी केली.
राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहराच्या मुख्य प्रवेशद्वार असलेल्या जुना पुणे नाका या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू असून या ठिकाणी असलेल्या तीन आयलंडमध्ये वातावरणातील धूळ कमी करण्यासाठी वॉटर कर्टन, पुलाच्या आजूबाजूला विविध देशी वृक्ष आणि फुलझाडं, पुलाखाली सोलापूरची परंपरा दर्शवणारी भित्तिचित्र, शहरात येणाऱ्यांच्या स्वागतासाठी आकर्षक विद्युत योजना, इको फ्रेंडली सुशोभीकरण आणि हरित पट्टे तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. तसंच अक्कलकोट रोड परिसरातील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या लगत इथं पूर्ण जागेत विविध देशी प्रजातींच्या झाडांचा हरितपट्टा, नागरिकांसाठी एक किलोमीटर लांबीचा निसर्गरम्य जॉगिंग पार्क आणि बसण्यासाठी व्यवस्था, पाणी जिरवण्यासाठी तसंच सामाजिक कार्यक्रमांसाठी पारंपरिक डिझाईनचा कुंड, मियावाकी गार्डन, नागरिकांसाठी निसर्गरम्य आकर्षक आधुनिक पद्धतीचा फूड पार्क, फूड ट्रॅकसाठी स्वतंत्र सोय, टू व्हीलर आणि थ्री व्हीलर पार्किंगची सोय आदी कामं करण्यात येत आहेत. डीमार्ट जुळे सोलापूरसह विविध सुशोभीकरणाची कामं अंतिम टप्प्यात असून महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या सर्व ठिकाणांची पाहणी केली. सोलापूर शहरात प्रवेश करताना हरित सौंदर्य दिसावं या उद्देशातूनही कामं करण्यात येत आहेत. राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर महापालिकेच्या वतीनं हवेचं प्रदूषण कमी करण्यासाठी, हरित क्षेत्र वाढवण्यासाठी शहरातील विविध ठिकाणी धूळ नियंत्रित करण्यासाठी water fountain, water curtain, eco friendly सुशोभीकरण आणि हरित पट्टे तयार करण्यात येत आहेत. दरम्यान जुना पुणे नाका, तुळजापूर नाका, अक्कलकोट रोड, डीमार्ट, जुळे सोलापूर इथं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. सुशोभीकरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. याप्रसंगी नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, आर्किटेक्ट शशिकांत चिंचोळी, मुन्ना तळीखेडे, अभिजित बिराजदार, सागर खरोसेकर आदी उपस्थित होते.